shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक महिन्याला amavsya तिथी ही येते, परंतु सोमवारी येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या असे म्हटले जाते. दर अमावस्येला पितरांची पूजा करावी असे धर्मशास्त्र सांगत असते, पण दर महिन्याला पितरांची पूजा करणं शक्य नसेल तर किमान सोमवती अमावस्येला पितरांची पूजा अवश्य करावी असे आपल्या शास्त्रामध्ये सांगितले आहे. मार्गशीर्ष amavsya तिथी ही 29 डिसेंबरला रविवारी पहाटे 4:01 सुरू होणार आहेत आणि 30 डिसेंबरला सोमवारी पहाटे 3:56 समाप्त होणार आहेत. उदय तिथीनुसार ही amavsya 30 डिसेंबरला म्हणजेच उद्या सोमवारी असणार आहे. ज्या घरातील स्त्री हे उपाय आवर्जून करते त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करते. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की आपण दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजन करतो ते अमावस्येच्या मुहूर्तावरती. त्यामुळे पहा, धनप्राप्तीसाठी लक्ष्मी प्राप्तीसाठी amavsya हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असेल, काहीतरी सतत तुम्हाला आर्थिक अडचणी येत असेल किंवा घराची भरभराट होत नसेल किंवा घरामध्ये पैसा टिकत नसेल, उद्योग व्यवसायामध्ये काही अडचणी अडथळे येत असेल, उद्योग व्यवसाय चांगला चालत नसेल, घरामध्ये तसेच पैसा येत नसेल किंवा पैसा आला तर तो काही ना काही कारणाने पुन्हा घरातून बाहेर जात असेल, म्हणजेच घरामध्ये जर पैसा टिकत नसेल तर या सर्व कारणांमुळे आपल्याला जाणीव होते की माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर नाही, घरामध्ये लक्ष्मी नांदत नाही. फक्त पैसाच असणे असे नाही तर घरामध्ये एक प्रकारची शांती समृद्धी असणे देखील तितकंच महत्त्वाचं आहे किंवा घरामध्ये प्रेम एकोपा असणे, एक प्रकारचे आनंदाचे सकारात्मक वातावरण असणे देखील गरजेचे असते. आणि म्हणून आपल्याला पैसा तर हवाच आहे, परंतु त्यासोबतच घरातील वातावरण लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणे देखील गरजेचे आहे. तर यासाठी महिलांनी प्रत्येक अमावस्येला या गोष्टी आवर्जून कराव्या. काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं, आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात. त्यामुळे पहा, अमावस्येच्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाही. या दिवशी तुम्ही काय उपाय करायचे आहेत हे तुम्हाला आज व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. हे उपाय केल्याने आयुष्यामध्ये सकारात्मक बदल झालेले नक्कीच तुम्हाला जाणवतील. आणि म्हणून या अमावस्येच्या दिवशी आपल्याला ही एक वस्तू उंबरठ्यावरती ठेवायची आहे. ही वस्तू उंबरठ्यावरती जर ठेवली तर आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाहीत.
कुटुंबाची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू ठेवायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला या मार्गशीर्ष अमावस्येच्या दिवशी म्हणजेच उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्हाला स्वच्छ आंघोळ करायच्या आहेत. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गोमूत्र आणि खडे मीठ टाकून तुम्हाला हे स्नान करायचं आहे. यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करून तुमच्या देवघरातील देवांची पूजा अर्चा करून घ्यायची आहे. तसेच आपलं घर जे आहे तर ते आपल्याला स्वच्छ पुसून काढायचं आहे. आपण जे पाणी घर स्वच्छ करण्यासाठी वापरणार आहे त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद, गोमूत्र, गंगाजल, खडे मीठ टाकून तुम्हाला तुमच्या घराची फरशी ही स्वच्छ करायची आहे. यामुळे घरात असणारी इडापिडा, नकारात्मकता, वाईट शक्ती, दारिद्र्य, अलक्ष्मी ही घरातून बाहेर जाते आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदत असते. या अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते. यामुळे घरातील फरशी या पद्धतीने आपण स्वच्छ केली तर घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदत असते. आता यानंतर आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावरती एक वस्तू ठेवायची आहे. सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, घराचा मुख्य दरवाजाचा जो उंबरठा असतो त्यावरती हळदीचं लेपन तुम्हाला न चुकता करायचं आहे. हळदीचं लेपन या दिवशी आपण उंबरठ्यावरती केले तर कुठलीही वाईट शक्ती, नकारात्मकता आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. या सगळ्या गोष्टी आपल्या घरापासून दूर राहतात आणि घरामध्ये फक्त सकारात्मक लहरी येत असतात. म्हणून उंबरठ्यावरती हळदीचं लेपन नक्की करायचं आहे. त्यानंतर उंबरठ्यावरती आपल्याला लक्ष्मीची पावले, स्वस्तिक हे शुभ चिन्ह देखील काढायचं आहे. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे आणि जेव्हा स्वस्तिक आपण घराच्या मुख्य उंबरठ्यावरती काढतो तेव्हा त्याचे अनेक फायदे आपल्याला होत असतात. त्याचबरोबर एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि हे पाणी आपल्याला आपल्या घराच्या जो मुख्य दरवाजा असतो तर त्या दरवाजाच्या बाहेरच्या साईडने तुम्हाला शिंपडायचं आहे. आपल्या संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. यामुळे सर्व नकारात्मक शक्ती ही दूर होते. आता तुमची ही सगळी कामं करून झाली की तुम्हाला एक मुख्य वस्तू ही घराच्या उंबरठ्यावरती ठेवायची आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक स्टीलची वाटी घ्यायची आहे. स्टीलचीच वाटी घ्या, प्लास्टिकची घेऊ नका. त्या स्टीलच्या वाटीमध्ये तुम्हाला थोडीशी चणा डाळ आणि त्यावरती एक गुळाचा खडा ठेवायचा आहे. यानंतर ही चणा डाळ आणि गूळ जो आहे तर तो तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेरच्या साईडने ठेवायचा आहे. म्हणजे उंबरठा जो असतो तर उंबरठ्याच्या बाहेरच्या साईडने डाव्या किंवा उजव्या बाजूला तुम्हाला ठेवायचा आहे.
सकाळी जेव्हा तुम्ही ही वस्तू ठेवणार आहे त्यावेळी तुम्हाला दिवसभर तशीच ठेवायची आहेत. सायंकाळी तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं हळद कुंकू घ्यायचं आहे, ती वाटी तिथून उचलायची आहेत आणि तुमच्या घरी गाय असेल किंवा तुमच्या शेजारच्यांच्या घरी गाय असेल तर गाईला हळद कुंकू वाहून तुम्हाला ही वस्तू गाईला खाऊ घालायची आहे. बघा, गायीमध्ये 33 कोटी देवी देवता वास करतात. गाईला लक्ष्मीचं रूप मानलं जातं आणि amavsya ही तिथी माता लक्ष्मीला समर्पित आहे. जेव्हा तुम्ही ही वस्तू गाईला खाऊ घालता तेव्हा लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि लक्ष्मीच्या कृपेने घराची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होते आणि आयुष्यामध्ये सोन्यासारखे दिवस यायला सुरुवात होतात. आता हा उपाय तुम्हाला सकाळी करायचा आहे. यानंतर संध्याकाळी तुम्हाला अजून एक महत्त्वाचा उपाय करायचा आहे, तो सुद्धा घराच्या मुख्य दरवाजावरतीच करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक मातीची पंथी घ्यायची आहे, त्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे, तिळाचं किंवा मोहरीचं तेल घालायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्यावरती हा दिवा प्रज्वलित करून तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर लावायचा आहे. सोबतच तुम्हाला एक तांब्या भरून पाणी देखील तिथे ठेवायचं आहे. या दिवशी आपले पितृ हे पुन्हा पृथ्वीवरती येत असतात आणि येताने त्यांच्या वाटेमध्ये अंधार येऊ नये यासाठी त्यांना समर्पित म्हणून हा दिवा आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचा आहे. या दिवशी पितृ जे आहे तर ते आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर येऊन थांबलेले असतात, तिथून ते आपल्याकडे पाहत असतात. ज्यांच्यासाठी मी एवढं साम्राज्य उभं केलं ते माझ्यासाठी काही करतात का, ते तिथून पाहत असतात आणि जेव्हा असा दिवा तिथे आपण लावतो तेव्हा ते प्रसन्न होतात, तृप्त होतात आणि आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद देत असतात. म्हणून प्रत्येकाने उद्याच्या सोमवती अमावस्येला सायंकाळी असा दिवा हा नक्की लावा. हा दिवा जर तुम्ही लावला तर पितृदोष हा दूर होईल. दुसऱ्या दिवशी ते पाणी तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाला तुम्ही घालू शकता. दिवा हा तुम्ही स्वच्छ करून वापरला तरी सुद्धा चालेल. तर ह्या ज्या काही सेवा होत्या तर त्या तुम्हाला उद्या सोमवती अमावस्येला करायच्या आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.